नमस्कार. समजा आपल्याला एखादी वस्तू भारतात आणायची आहे किंवा इथून बाहेर पाठवायची आहे, पण तिला परवानगी आहे की नाही, काही विशेष नियम आहेत का? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत, जरा सोप्या पद्धतीने. आपल्याकडे जे माहितीपत्रक आहे त्याच्या आधारावर आपण बघूया की एखादी वस्तू रेस्ट्रिक्टेड म्हणजे प्रतिबंधित आहे की प्रोहिबिटेड म्हणजे पूर्णपणे बॅन केलेली आहे, हे कसं ओळखायचं.
अगदी बरोबर. आंतरराष्ट्रीय व्यापारात जे आहेत किंवा ज्यांना उत्सुकता आहे त्यांच्यासाठी हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. भारत सरकार त्यासाठी एक अम, एक सिस्टीम वापरतं, I T C H S. ही प्रणाली कशी काम करते हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग आहे.
तर मग हे I T C H S म्हणजे Indian Trade Classification Harmonised System हे नक्की आहे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक मोठी लिस्ट आहे उत्पादनांची, जी डीजीएफटीनी तयार केली आहे.
हो, Directorate General of Foreign Trade त्यांनी बनवलेली ही यादी आहे आणि यात दोन मुख्य भाग आहेत. शेड्यूल वन जो आयातीच्या नियमांसाठी आहे, म्हणजे इम्पॉर्ट पॉलिसी, आणि दुसरा शेड्यूल टू निर्यातीच्या नियमांसाठी, म्हणजे एक्सपोर्ट पॉलिसी.
अच्छा.
हो, आणि गंमत म्हणजे या यादीत प्रत्येक वस्तूसमोर त्याचा पॉलिसी स्टेटस लिहिलेला असतो.
हां.
हे साधारणपणे चार प्रकारचे असतात.
चार प्रकारचे? कोणते?
एकतर Free, म्हणजे व्यापारासाठी विशेष परवानगीची गरज नाही, तुम्ही सहज व्यापार करू शकता.
हम्म
दुसरा Restricted, म्हणजे तुम्हाला व्यापार करायला लायसन्स किंवा विशिष्ट परवानगी लागेल.
हम्म Restricted.
तिसरा Prohibited, म्हणजे व्यापार पूर्णपणे बंद, अजिबात नाही.
ओके.
आणि चौथा आहे स्टेट ट्रेडिंग एंटरप्राइज, म्हणजे एस टी ई.
हां.
इथे फक्त सरकारने नेमलेल्या काही संस्थाच व्यापार करू शकतात.
अच्छा.
पण आपल्या चर्चेसाठी महत्त्वाचं म्हणजे Restricted आणि Prohibited यातला फरक, तो खूप महत्त्वाचा आहे.
हो, Restricted म्हणजे परवानगी मिळू शकते, अर्ज केला, प्रक्रिया केली तर.
बरोबर, शक्यता आहे.
पण Prohibited म्हणजे विषयच संपला, नाही म्हणजे नाही.
अगदी. मग समजा आता आपल्याला आपल्या वस्तूची नेमकी स्थिती काय आहे हे तपासायचंय, तर त्याची प्रोसेस काय? माहितीपत्रकात तीन स्टेप सांगितल्यात.
हो, अगदी सरळ वाटतात त्या. पहिली पायरी काय?
पहिली पायरी आहे आपल्या उत्पादनाचा एच एस कोड शोधणं. हा एक आंतरराष्ट्रीय कोड असतो वस्तूंच्या वर्गीकरणासाठी.
अच्छा, हा कुठे मिळतो?
हा डीजीएफटी किंवा आयसीगेटच्या पोर्टलवर सहज मिळतो. तिथे सर्च करता येतं.
ओके. मग दुसरी पायरी?
दुसरी पायरी म्हणजे डीजीएफटीच्या वेबसाईटवरून I T C H S Schedule one जर आयात असेल तर किंवा शेड्यूल टू जर निर्यात असेल तर याची latest P D F file download करायची.
हम्म.
ती फाईल डाउनलोड करायची आणि मग तिसरी पायरी.
तिसरी आणि शेवटची पायरी म्हणजे त्या पी डी एफ फाईलमध्ये आपला एच एस कोड शोधायचा.
ओके.
आणि त्याच्यासमोर पॉलिसी नावाचा कॉलम असतो.
हम्म.
त्या कॉलममध्ये स्पष्ट लिहिलेलं असेल Free, Restricted, Prohibited किंवा एस टी.
अच्छा, म्हणजे एकदा एच एस कोड मिळाला की थेट त्या सरकारी डॉक्युमेंटमध्ये जाऊन बघायचं की काय नियम आहे. हे तर म्हणजे अनेकांना जी क्लिष्टता वाटते ती यामुळे कमी होऊ शकते.
नक्कीच नक्कीच. आपण काही उदाहरणं बघूया म्हणजे अजून स्पष्ट होईल. जसं की वन्य प्राण्यांचे अवयव किंवा समजा बनावट चलन, हे भारतात आणणं प्रोहिबिटेड आहे, पूर्ण बंदी.
बरोबर, या परवानगी मिळण्याचा प्रश्नच नाहीये.
नाही. दुसरीकडे समजा तुम्हाला जुनी मशिनरी आयात करायची आहे, सेकंड हँड मशिनरी, किंवा विशिष्ट प्रकारचं लाकूड निर्यात करायचं आहे, तर ते Restricted असू शकतं.
हम्म. म्हणजे त्यासाठी अर्ज करावा लागेल, डीजीएफटी कडून परवानगी घ्यावी लागेल.
हो, आणि त्यात बऱ्याच अटी वगैरे असू शकतात. म्हणजे नुसता अर्ज केला म्हणजे परवानगी मिळाली असं नाही.
समजलं. आणि निर्यातीच्या बाबतीत पण असंच काहीतरी?
हो, निर्यातीत पण. जसं की प्राचीन वस्तू म्हणजे अँटिक वस्तू किंवा वन्य प्राणी, जिवंत प्राणी हे निर्यात करणं प्रोहिबिटेड आहे.
हां. अच्छा, म्हणजे या नियमांमागे फक्त व्यापार नियंत्रण नाहीये.
नाही नाही, त्यामागे मोठे उद्देश आहेत. आपला सांस्कृतिक वारसा जतन करणे किंवा अवैध व्यापार थांबवणे असे व्यापक हेतू असू शकतात.
बरोबर. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर योग्य एच एस कोड शोधणं आणि संबंधित I T C H S शेड्यूलमध्ये त्याचा पॉलिसी स्टेटस तपासणं ही की प्रोसेस आहे.
अगदी. ही आयती कुठे मिळेल आणि ती कशी वाचायची हे कळलं की नियम समजून घेणं खरंच सोपं होतं.
ही I T C H S प्रणाली खरं तर एक स्पष्ट आणि स्ट्रक्चर्ड मार्ग देते नियम समजून घेण्यासाठी.
हो, त्यामुळे गोंधळ कमी होतो.
पण जाता जाता एक विचार मनात येतोय. ही तपासण्याची प्रणाली जरी स्पष्ट असली तरी एखाद्या वस्तूला कालांतराने Restricted किंवा Prohibited कॅटेगरीत का टाकलं जातं किंवा कधीकधी काढलंही जातं, या निर्णयामागे नक्की कोणते आर्थिक, सामाजिक किंवा मग धोरणात्मक घटक कारणीभूत ठरत असतील, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.